आपणा सर्वांचं आज एकादशी असल्यामुळे योग जुळून आला. सर्वांचं दैवत विठ्ठल रुक्माईजी, विद्येची देवी मा सरस्वती, महिलांना शिक्षणात आणणारे सावित्रीबाई, आपल्या भागातील दैवत मा जगदंबा त्यांना नमन करतो. आज या ठिकाणी डॉक्टर म्हणून काय आहे, त्यांनी काय काय केलं हे सर्व परिचयामध्ये मॅडमनी सांगितलेलं आहे. परंतु या व्यतिरिक्त समाजासाठी काहीतरी आपलं दायित्व आहे हे ठाणून हे दोघेही डॉक्टर डॉक्टर गिरीश मानेजी, डॉक्टर वृषाली माने हे अख्खा महाराष्ट्रभर, महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर किशोरवयीन विद्यार्थ्यांना नाही तर त्यांच्या पालकांना सुद्धा मार्गदर्शनाची किती आवश्यकता आहे हे सांगून त्यांना मार्गदर्शन करत असतात. या कार्यक्रमासाठी युवा टायगरचे सर अंकित नैताम, संजय औदार्य, संजय झोटिंग, मनोज भोयर, रवी नसकुलवार, संस्थेचे आणि आमच्या युवा टायगरचे असलेले आनंद वैद्य, अभय डोंगरे, सागर व्यास, अडतेजी, इतरही आमचे श्रीकांत काळे, तर आमच्या या युवा टायगरचे जवळपास सहाशे सदस्य आहेत. परंतु या वेगवेगळ्या कामात वेगवेगळे लोक या ठिकाणी जुळतात. या कामात सक्रिय असलेले मी नाव घेतलेले हे लोक, तसेच काही नावं सुटलेही असेल पण आमचे टायगर आहे ते, त्यांना त्याचं नावाचं काही एवढं वाटत नाही. यामध्ये शैक्षणिक संस्थांना विद्यार्थ्यांच्या पालकांना मार्गदर्शनाची किती आवश्यकता आहे हे पटविल्यानंतर सर्व शैक्षणिक संस्था आम्ही एकत्र आलो. त्यामध्ये Ira English medium school, Yardi English medium school, Stella English medium school, Vaidya यांचे दोन्ही शाळा, पांढरकवडा पब्लिक व Vikas Hindi school, K E S high school, भोंग सरांची शाहू विद्यालय, त्यांचे इंग्लिश मीडियम स्कूल, आणखी महिला या ठिकाणी फार जुनी असलेली महिला समाज शाळा, काही नावं सुटले असतील, इतरही शाळा, या सर्वांचं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आर्थिक योगदान आणि सहभाग आहे. या कार्यक्रमाची घेण्याचं कसं ठरलं किंवा कसा विचार आला हे सर्वांना माहीत व्हावं या यासाठी नमूद करणे आवश्यक आहे. सर्वांना माहीत आहे आमचे गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल आहे. डॉक्टर अभिनय नहाते यांना कल्पना सुचली, हे जे सातव्या आठव्या नवव्या दहाव्या वर्गाचे विद्यार्थी आहेत ज्यांच्यात नैसर्गिक असा शारीरिक बदल होतो तसाच मानसिक बदल होतो, या विद्यार्थ्यांना मोबाईल इतर त्यांच्यामध्ये बदल झाल्यानंतर घडत असलेले व्यवहार यासाठी मार्गदर्शन मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आणि प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टर गिरीश माने आणि वृषाली माने यांचं मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्यांना मिळावं म्हणून त्यांनी आमच्या गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये त्या दोघांना बोलावलं. अकॅडमिक आमचं प्रदीप जिलपिलवार आणि डॉक्टर पाहत असल्यामुळं त्या कार्यक्रमाला मी होतो. अत्यंत सुंदर असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं होतं त्यांनी. आणि या दीड ते दोन तासात आता सांगितल्याप्रमाणे त्यांचा परिचय दिलेला आहे, किती मोठे व्यक्ती आहे, किती त्यांना फोन येत असेल, किती कामं असेल हे तुम्ही आम्ही समजू शकता. मी निरीक्षण केलं, हे दोघेही बोलत असताना या दोन तासात कितीतरी फोन आले असेल, एकही फोन त्यांनी उचलला नाही. डॉक्टर व्यक्ती अत्यंत महत्त्वाचे कामं असू शकतात आणि आपण आला फोन का दे, आला फोन का दे, मी जर बाथरूममध्ये असलो फोन आला तर अरे फोन घ्या ना, अरे फोन घ्या ना, पत्नीला तिथे असलेल्यांना रागावत होतो. तुमच्या त्या कार्यक्रमानंतर मी मोबाईलला फोनला महत्त्व देत नाही. काय या किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला माहीत आहे, परंतु काहीच महत्त्वाचं नाही हे सर सांगतील. तो कार्यक्रम झाल्याबरोबर माने सरांना मी म्हटलं, सर आपण खूप विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, परंतु माझ्या मते मला वाटते हे मार्गदर्शनाची आवश्यकता त्या तुम्हा आम्हा पालकांना आहे. या वयातील मुलांना मोबाईल नाही इतरही बाबतीत कसं वागवावं, आपण आपल्या पद्धतीने वागवतो, कधी रागावतो, आजकाल तर रागावणं जमत नाही, मारणं तर बिलकुलच जमत नाही. आमच्या राहुल सरांनी सांगितलं तेव्हा कसे मारत होते, आम्ही मार खाऊन आहो, आम्ही मारूनही आहो. ग्राउंड या ग्राउंडवर सतत सर सत्तर ऐंशी पोरं का प्रॅक्टिस करतात. आमचे कोपुलवार सर, बालू दर्शनवार हे काडीनं मारतात सर, पण कधी कोणता आमचा विद्यार्थी ओरडत नाही, त्यांचे पालक ओरडत नाही. परंतु शाळेत डोळे काढले तरी, आता परवा मी ओपन डेला होतो, माझ्या मुलीकडे पाहून तुमच्या मॅडम डोळे काढतात, असं बोलतात तसं बोलतात, काय हे काय करायला पाहिजे, कसं आपल्या पालकांसोबत वागायला पाहिजे हे सर सांगतील. याची आवश्यकता पालकांना हे माझ्या लक्षात आल्याबरोबर मी सरांशी बोललो आणि ठरलं की आम्ही आमच्या पालकांसाठी तो कार्यक्रम घ्यायचा. पुन्हा माझ्या मनात विचार आला की फक्त हे आपल्या शाळेचे पालक तीन चारशे पालक राहतील, पण आपल्या गावामध्ये आपल्या भागामध्ये इतरही शाळा आहेत, त्यांचेही पालक आहेत, आपल्या शाळेचे विद्यार्थी आपल्या पालकांचे इतर मित्र आहेत, त्यांनाही ही माहिती गेली पाहिजे, त्यांनाही काहीतरी यांच्या सरांच्या मार्गदर्शनाचा लाभ व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही सर्व शाळांची एक मीटिंग घेतली सर. आणि आमच्यापेक्षा ट्रस्टीपेक्षा प्राचार्य आणि उपप्राचार्य एवढे खुश झाले, नाही सर खूप चांगलं आहे तुम्ही घ्या, कारण त्याचा त्रास त्या ट्रस्टीपेक्षा, अध्यक्षापेक्षा, सचिवापेक्षा आम्हा प्राचार्य, उपप्राचार्य आणि शिक्षक वृंदांना होतो. खरंच अत्यंत आवश्यक आहे आणि तुम्ही घ्या. सर्वांनी खूप मोटिव्ह केला. म्हणजे आम्ही फक्त आमची एक शाळा न घेता गावातील परिसरातील सर्व शाळांकडे आम्ही अप्रोच झालो. मग असं करत असताना शाळाच्या एक मर्यादा असतात. गेल्या दहा वर्षापासून युवा टायगर फोर्स आम्ही एका विशिष्ट उद्देशासाठी त्याची स्थापना केली होती. नंतर लक्षात आलं की गावातील समस्या आहे सर, पूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकप्रतिनिधी म्हणजे प्रशासन आता लोकप्रतिनिधी नाहीच आहे, प्रशासन बसलेलं आहे तिथे. या प्रशासनाजवळ लोकांच्या समस्या घेऊन जाण्यासाठी कोणीतरी पाहिजे म्हणून आमच्या अंकित नाईकांनी एक क्लुप्ती काढली, एक चौकामध्ये सभा घेतली. गावातील समस्या इतरही मग फक्त नगरपालिका प्रशासन नव्हे तर तहसील ऑफिस असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, कुणावर अन्याय झाल्यानंतर ते त्याला वाचा फोडण्याचं असू द्या, हे आपण काम करायला पाहिजे. सर्व पक्षाचे सर्व गटाचे लोक तिथे आलेले होते, चार पाच माजी नगराध्यक्ष होते, लोकांसाठी काम करणारे इतरही प्रतिनिधी होते, त्यांनी सर्वांनी खूप चांगलं काम आहे म्हणून आम्ही एक युवा टायगर फोर्सची संघटना उभी केली आणि सत्काराचा एक चांगला उपक्रम, सार्वजनिक उपक्रम, समाजासाठी चांगला उपक्रम असं ठरवलं. आणि योगायोग सर, एक आषाढी एकादशीची वारी सर्वांनी आपण काढली. पहिले आम्ही ठरवलं पांढरकवड्यापासून तर जगदंबा संस्थांच्या बाजूला या विठ्ठल रुक्माईचं एक नवीन मंदिर झालं. लोकांना पंढरपूरची वारी त्याचा लाभ घेता येत नाही बऱ्याच लोकांना, म्हणून आम्ही वारी काढायचं ठरवलं. पाच पंचवीस लोक एकत्र आलो. असं ठरलं की दोन अडीचशे लोक राहतील, परंतु आपल्याला सांगू इच्छितो त्यावेळेस अडीच हजार ते तीन हजार लोक होते. या सर्वांना तो लाभ झाला. आणि आज योगायोग, आज कार्तिकी एकादशी म्हणून हे प्रयोजन होतं. तेवढ्या वेळात लोक येतात, एक चांगलं वातावरण होते. तर असे उपक्रम युवा टायगर फोर्स करत असते आणि आणखी इतरही आम्ही उपक्रम करू. म्हणजे मला जे सुचलं ते आम्ही आपणा सर्वांच्या सहकाराने युवा टायगर फोर्स, शैक्षणिक संस्था, गावातील इतर सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून आपल्या गावातील परिसरातील पालकांना एक अत्यंत चांगलं, तुम्ही दोन अडीच तास मला नाही वाटत तुम्ही या ठिकाणाहून उठाल, फक्त ऐकू नका, आत्मसात करा व ते उपयोगात आणा. आपलं आपल्या मुलाचं भविष्य नक्की आजपासून बदलल्याशिवाय राहणार नाही याची मी ग्वाही घेतो व माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय भारत.